नमस्कार, टेस्टी उमा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्री विशेष नवरात्रामध्ये चालणाऱ्या संपूर्ण जेवणाची रेसिपी आज आपण बनवत आहे. येथे दशमी म्हणजेच भगरीचं भाकर, या भगरीच्या भाकराला दशमी असे म्हटले जातात नवरात्रीमध्ये. त्याचबरोबर झणझणीत ठेचा येथे आपण बनवलेले आहे आणि बरेच काही पदार्थ आपण या थालीमध्ये ठेवलेले आहे. rajgira bhaji, हिरव्या मिरच्यामधला बटाट्याची सुकी भाजी, चिकट न होणारी उपवासाची भेंडी, मोकळा सुटसुटीत असा येथे आपण साबुदाण्याची बटाटे टाकून खिचडी येथे आपण बनवलेली आहे. बटाटे टाकून खिचडी मोकळा सुटसुटीत कसं करायचं हे भरपूर काही टिप्ससह आपण या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. त्याचबरोबर झणझणीत असा मिरच्याचा ठेचा, मोकळा सुटसुटीत असा चिकट न होणारा मोकळा असा आपण भगर येथे बनवलेले आहे. या भगरीबरोबर खाल्ली जाणारा येथे आपण बटाट्याची पातळ सैलसर अशी भाजी बनवलेली आहे. तर नवरात्रीचे हे संपूर्ण जेवण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. ही Navratri special recipe मिस करू नका. चला तर मग रेसिपी बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण येथे बनवणार आहे भेंडी, चिकट न होणारी भेंडीची रेसिपी. तर या साईजची मी भेंडी घेतलेली आहेत. हे भेंडी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याकरिता मी येथे मोठे भांडं घेतले आणि त्या भांड्यामध्ये मी हे चाळणीमध्ये ठेवलेले भेंडी हे टाकून घेते. आपल्याला गरजेचंच आहे भेंडी स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामुळे 3 ते 4 ग्लास पाणी यामध्ये टाकून भेंडी आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. भेंडी येथे आपण स्वच्छ धुवून घेतली. आता हे कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे भेंडी हे पुसून घ्यायचं आहे. पुसून घेणं गरजेचंच आहे आणि पूर्ण हे भेंडी कापडाने पुसून आपल्याला हे भेंडी कोरडी करून घ्यायची आहे. पाण्याचा जरासुद्धा अंश यामध्ये आपल्याला ठेवायचा नाही, कारण की जरासुद्धा पाणी शिल्लक राहिलं ना तर काय होतं, भेंडी हे चिकट होऊ शकते. त्यामुळे मी बारीक सारीक टिप्ससह रेसिपी मी शेअर करत असते. आता ही भेंडी आपण पूर्ण पुसून घेणार आहोत. तर हे पहा, भेंडी मी स्वच्छ करून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता कोणत्याही आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी गोलाकारामध्ये हे कट करून घेते. तर हे पहा, अशा साईजमध्ये मोठमोठ्या साईजमध्ये भेंडी मी कट करून घेतलेली आहे. मोठमोठ्या साईजमध्ये जर भेंडी हे कट करून घेतलं तर ते चिकट होत नाहीत, त्यामुळे जरा मोठमोठ्या साईजमध्ये गोलाकारामध्ये मी भेंडी हे कट करून घेतली. तुम्ही उभ्या आकारामध्ये सुद्धा भेंडी हे कट करून घेऊ शकता.
तर भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर आपल्याला आपण कट करून घेतलेली भेंडी यामध्ये आपण टाकलेली आहे. आता ही भेंडी आपल्याला मीठ न टाकता असेच थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे. किमान साधारण मीडियम हीटवर आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. असंच तेलामध्ये या लाल मिरची पावडरबरोबर परतून घेतल्याने भेंडी हे चिकट होत नाही. तर हे पहा, 1 मिनिटभर आपण हे भेंडी छान असं परतून घेतली. थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर येथे 1 चमचाभर मी इथे मीठ हे टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर हे आपण मीठ हे या भेंडीला लावून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर या भेंडीवर आपण एक प्लेट झाकून हे भेंडी आपण मऊसूत असं शिजवून घेऊया. एक वाफ या भेंडीला काढून घेऊयात. तर साधारणतः 3 मिनिट मीडियम हीटवर आपल्याला हे भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर साधारणतः 3 मिनिट हे झालेले आहे. याच्यावरचं प्लेट मी काढते. तर भेंडी ही छान अशी मऊसूत आपण शिजवून घेतली. तर शिजवून घेत असताना ही भेंडी अजिबात ही चिकट झालेली नाही, हे पहा. तर आपण चेक करूयात की भेंडी हे शिजलेली की नाही. भेंडी ही छान अशी शिजलेली आहे. तर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट हे टाकून घ्यायचं आहे. तर मी येथे अर्धी वाटी येथे शेंगदाण्याचं कूट हे टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचे कूट हे कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकण्याच्या अगोदर मी शेंगदाणे छान असं खरपूस रंगावर भाजून घेतले आणि शेंगदाणे हे पूर्णपणे थंड करून घेतले. थंड करून झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामधून मी बारीक असं ते वाटून घेतले आणि या भेंडीमध्ये मी टाकले. तर हे आपली सुटसुटीत चिकट न होणारी भेंडी आपण उपवासाची बनवून घेतली, पहिला पदार्थ. तर ही भेंडी आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे, पण हे गरम असताना याच्यावर आपल्याला ताट झाकायचं नाही. भेंडी हे पूर्णपणे थंड झाल्यावर त्याच्यावरच आपल्याला ताट झाकायचं आहे. गरम असताना त्याच्यावर ताट झाकलं तर भेंडी हे चिकट होऊ शकते. आता आपण ठेचा हे बनवून घेऊयात. झणझणीत असा ठेचा आपण बनवून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर मी लोखंडी पॅन ठेवलेले आहे. लोखंडी तव्यावर मिरच्या हे छान असे भाजले जातात, त्यामुळे मी लोखंडी पॅन घेतलेले आहे आणि त्या पॅनवर आपल्याला मिरच्या हे टाकून घ्यायच्या आहेत. तर येथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी येथे टाकले. आपल्याला अगोदर तेल नाही टाकायचं. थोड्या वेळ मिरच्या म्हणजे एक अर्धा मिनिट आपल्याला हे मिरच्या या लोखंडी तव्यावर तेल न टाकता भाजून घ्यायचे. सुरुवातीला तेल न टाकता एक अर्धा मिनिट मिरच्या हे भाजून घेतल्याने काय होतं तर मिरच्यातील पूर्णतः पाण्याचा अंश हा कमी होतो आणि मिरच्याचा ठेचा हा चिकट होत नाही. त्यामुळे मिरच्या अशाच आपण एक अर्धा मिनिट पॅनवर भाजून घेऊयात, परतून घेऊयात. एका मिनिटानंतर यामध्ये आपल्याला तेल हे टाकून घ्यायचं आहे. मी येथे 1 टेबलस्पून हे तेल टाकून घेते आणि छान असं मिरच्याला या डाग पडेपर्यंत हे मिरच्या आपल्याला भाजून घ्यायचे. तर तेलामध्ये मीडियम हीटवर मिरच्या आपण छान असे भाजून घेतले. तर येथे थोड्या वेळ आपण मिरच्या देखील भाजून घेतलेल्या आहे. आता एक पेलाभर यामध्ये मी शेंगदाणे हे टाकून घेते. आता मिरच्याबरोबर शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस रंगावर हे भाजून घ्यायचं आहे. छान असं तळापासून ढवळत अगदी खरपूस रंगावर शेंगदाणे भाजून घ्यायचा आहे आणि मिरच्याला डाग पडेपर्यंत आपण मिरच्या हे भाजून घेणार आहे. तुम्हाला जर हा ठेचा तिखटामधला पाहिजे नसेल तर तुम्ही अजून एक पेला शेंगदाणे यामध्ये टाकू शकता आणि तुम्हाला झणझणीत असा ठेचा पाहिजे असेल तर एवढे शेंगदाणे पुरेसे आहे एवढ्या मिरच्यांकरिता. तर आपण छान असे भाजून घेतलेले आहे शेंगदाणे आणि मिरच्या. तर आपण लगेचच गॅस बंद करूयात आणि मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. भेंडीची भाजी बनवण्यासाठी याच मिक्सरमधून शेंगदाणे हे बारीक करून घेतलेले आहे. आता याच मिक्सरमध्ये आपल्याला ठेचा हा बनवून घ्यायचा आहे. तर भांड्याचा पसारा देखील आपण येथे कमीच करणार आहोत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी येथे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या हे भाजून टाकलेले यामध्ये मी संपूर्ण टाकून घेते आणि ऑन ऑफ मोडवर आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ हे टाकून घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. फार जास्त बारीकसुद्धा आपल्याला वाटायचं नाही. तर हे पहा, असं जाडसर मी हे वाटण ठेवलेले आहे. तर एवढा जाडसर मी येथे ठेचा हा बनवून घेतला. आता मोकळा सुटसुटीत होण्यासाठी येथे आपण तव्यावर हे थोडा वेळ भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी लोखंडी तव्यामध्ये 1 चमचा हे तेल टाकलेले आहे आणि तेल हे गरम झालं तर आपल्याला लगेचच गॅस बंद करायचं आहे आणि बंद गॅस केल्यानंतर आपल्याला या गरम तेलामध्ये आपण बनवून घेतलेला ठेचा टाकायचा आहे आणि आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. असं भाजून घेतल्याने काय होतं तर हा ठेचा आहे ना मोकळा सुटसुटीत असा होतो, चिकट होत नाही.
त्यामुळे या लोखंडी तव्यावर मी तेल टाकून गॅस बंद केला. त्यानंतरच मी येथे हा ठेचा हा टाकून घेतला आणि थोडासा परतून घेतला. आता हे आपल्याला सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत या पॅनवरच ठेवायचा आहे, त्यामुळे ठेचा हा मोकळा होतो, सुटसुटीत बनतो. तर येथे आपण अगोदरच 4 बटाटे हे शिजवून घेतलेले आहे. तर 4 बटाट्यांमध्ये आपण 3 रेसिपी ही बनवणार आहे. तर 4 बटाटे शिजवून घेतल्यानंतर त्याच्यावरची साल हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा आकारामध्ये हे कट करून घ्यायचे. तुम्ही मोठ्या लहान कोणत्याही आकारामध्ये बटाटा हा कट करून घेऊ शकता. फक्त बटाटा आपल्याला हा पूर्णपणे कूस करून नाही घ्यायचा. तर इथे मी अर्धा बटाटा हा बारीक कट करून घेतला आणि अर्धा बटाटा आपल्याला हा स्मॅश करायचा आहे. तर एका प्लेटमध्ये बटाटा मी अर्धा हे टाकून घेते. तर स्मॅशरने हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हाताने देखील कुस्करू शकता. तर या बटाट्याची आपल्याला हिरव्या मिरच्यामधील भाजी हे बनवून घ्यायचे. गॅसवर मी येथे एक टोप ठेवलेले आहे आणि या टोपामध्ये आपल्याला 1.5 चमचाभर इतका तेल टाकायचे आणि तेल छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्याचा ठेचा यामध्ये मी टाकलेला आहे. तर ठेच्याचे मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत बटाट्याची ही सैलसर आमटी तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्याचे प्रमाण यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये आपण बटाटा स्मॅश केलेला बटाटा आणि कट करून घेतलेला बटाटा यामध्ये टाकून आपण हे थोड्या वेळ फिरवून घेऊया. हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही यामध्ये लाल तिखट देखील टाकू शकता. बटाटा आणि हिरव्या मिरच्या थोड्या वेळ परतून घेतल्यावर यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचे आहे. तर येथे मी चवीनुसार हे मीठ टाकून घेते. मी येथे 1 टेबलस्पून हे मीठ टाकून घेतले. हे थोडंसं आपण फिरवून त्यामध्ये पाणी टाकूया. तर यामध्ये मी येथे 1.5 ग्लास हे पाणी टाकून घेते. तुम्हाला कितपत हा रस्सा सैलसर हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आता याला आपल्याला उकळी हे काढून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट हे नाही टाकून घ्यायचं. थोड्या वेळ आपल्याला याला उकळी काढून घ्यायची. लगेच जर आपण शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकलं तर काय होतं, ही भाजी आहे ना ही पांढरी दिसते आणि याच्यावरचं तेलही उडून जाते. त्यामुळे हे खळखळून उकळी याला येऊन द्यायची, त्यानंतरच शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचे. तर हे पहा, याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आपण लगेचच यामध्ये दाण्याचं कूट 1 वाटी यामध्ये टाकून घेऊया.
तुम्हाला जर रस्सा हा पातळ हवा असेल तर तुम्ही थोडंसं दाण्याचं कूट हे कमी करू शकता. तुम्हाला जर घट्टसर रस्सा हवा असेल तर थोडं जास्त दाण्याचं कूट यामध्ये तुम्ही टाकू शकता. आपल्याला मिडियमच ठेवायचं आहे, त्यामुळे एक वाटीभर मी शेंगदाण्याचं कूट हे टाकून घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स आपण करून घेतले. थोडा वेळ आपण हे असं शिजून घेऊया. तर थोडा वेळ हा झालेला आहे. छान अशी आपली आमटी हे बनवून तयार झालेली आहे. भगर बरोबर खाण्यासाठी तुम्ही दशमीबरोबर सुद्धा ही आमटी खाऊ शकता. आता त्याच गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे. आता आपल्याला मोकळा सुटसुटीत असा भगर हा झटपट आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर या कढईमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून हे तेल हे टाकून घ्यायचे. तेल हे मध्यम स्वरूपाचं गरम झालं तर यामध्ये आपल्याला भगर हे टाकायचं आहे. येथे मी भगर स्वच्छ धुवून घेतले, त्यातील सर्व पाणी मी हे धुतलेले सर्व पाणी मी साईडला काढले आणि भगर फक्त यामध्ये मी टाकलेले आहे. आता हे थोड्या वेळ म्हणजे किमान 1 मिनिटभर आपल्याला हे तेलावर छान असं मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. असं तेलावर भाजून घेतल्याने भगर काय होतं, मोकळं सुटसुटीत बनते आणि चिकट होत नाही. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. अगोदर भगर हे तेलामध्ये छान असं एक अर्धा मिनिट भाजून घ्यायचं, त्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी हे टाकून घ्यायचे. तर आपण 1 मिनिटभर भगर हे परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला हे पाणी हे टाकून घ्यायचं आहे. तर येथे 1.5 ग्लास मी येथे पाणी हे टाकून घेते आणि मंद आचेवर हे भगर आपल्याला मीठ टाकून शिजवून घ्यायचे. तर चवीनुसार मीठ टाकून हे आपण फिरवून घेऊया आणि त्याच्यावर आपण एक प्लेट मावेल तेवढे हे झाकूया आणि 3 मिनटं या भगरीला आपण वाफ देऊया. म्हणजे भगर छान अशी वाफवली जाईल, सुटसुटीत बनेल. पण लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे आपण शिजवून घेऊया. भगर हे शिजते तोपर्यंत आपण दुसरीकडे बटाट्याची भाजी हे सुकी भाजी बनवून घेऊया. तर बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी त्याकरिता मी येथे पॅनवर 1 टेबलस्पून तेल अगोदरच ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आणि तेल हे गरम झालं तर आपल्याला यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्याचा ठेचा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि या मिरच्याचा ठेचाचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपण मिरच्याचा ठेचा हा परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 बटाटे कट करून घेतलेले यामध्ये टाकायचे आणि थोडी बटाटे आपल्याला शिल्लक ठेवायचे आहे साबुदाणा बनवण्यासाठी. तर 2 बटाटे इथे मी टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर हे थोड्या वेळ आपल्याला या पॅनवर मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
हवं तर तुम्ही कढईमध्ये देखील बटाट्याची सुकी भाजी बनवून घेऊ शकता. साधारणतः 2 मिनिटभर हा बटाटा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता बटाटा छान असा भाजून झालेला आहे. तर यामध्ये सर्वात लास्टला आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं कूट हे टाकून घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाणे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि ते वाटून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्वत्र आपण मिक्स करून घेऊया. तर बटाट्याची सुकी भाजी आपली येथे बनवून तयार झालेली आहे. बटाट्याची सुकी भाजी होईपर्यंत येथे भगर देखील छान असा शिजलेला आहे. हे पहा, छान असा मोकळा सुटसुटीत बनलेला आहे. तर येथे पांढरा शुभ्र भगर आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस हे बंद करूयात आणि ताट झाकून आणि गरम भगरीवर ताट असंच आपण झाकून ठेवूयात, म्हणजे अजून जरा तो भगर छान असा फुलेल. तर दुसरीकडे येथे आपण साबुदाणा हा बनवून घेऊयात. तर त्याकरिता मी येथे कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल हे टाकून घेते. तेल हे नॉर्मली आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मीडियम हे तेल गरम झालं तर यामध्ये आपल्याला 5 ते 6 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. बारीक कट करून हिरव्या मिरच्या यामध्ये तुम्ही टाकू शकता, नाहीतर तुम्ही लाल मिरची पावडर देखील यामध्ये टाकू शकता. बारीक कट करून हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही मिरच्याचा ठेचा देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. आता शिल्लक राहिलेले सर्व बटाटा येथे मी टाकून घेतला. हे थोड्या वेळ आपल्याला अर्धा मिनिटभर हे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकायचं आणि यामध्ये 4 तास मी भिजत ठेवलेला साबुदाणा यामध्ये मी टाकून घेते. अर्धी वाटी मी साबुदाणा हा भिजत ठेवलेला, ते 4 तासानंतर पूर्ण 1 वाटी हा साबुदाणा झालेला आहे, फुललेला आहे. तर ते 1 वाटी साबुदाणा भिजलेला यामध्ये मी टाकले. आता हे थोड्या वेळ आपण परतून घेऊया. अगदी मंद आचेवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट हे 1 वाटी टाकायचे आहे. 1 वाटी साबुदाण्याला 1 वाटी शेंगदाण्याचं कूट टाकायचे. कुटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत हे कूट लागतं त्यानुसार तुम्ही हे कूट यामध्ये टाकू शकता. मी 1 वाटी साबुदाण्याला 1 वाटी कूट यामध्ये मी टाकले आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. कुटाचे प्रमाण आणि साबुदाण्याचे प्रमाण एकाच वाटीने घेतल्याने साबुदाणा हा मोकळा सुटसुटीत बनतो, चिकट हा बनत नाही.
थोडा वेळ हा परतून घेतल्यानंतर ते आणखीन थोडासा असा फुलून येण्यासाठी यावर आपण एक प्लेट झाकूया आणि किमान 4 ते 5 मिनटं मंद आचेवर हे आपण शिजवून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया. तर साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर याचं वरचं प्लेट आपण काढूया. तर हे पहा, मस्त छान असा साबुदाणा हा फुललेला आहे आपण वाफवून घेतल्यामुळे. तर येथे आपला साबुदाणासुद्धा अगदी झटपट मोकळा सुटसुटीत हा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हा साबुदाणा कुठेही चिकट झालेला नाही. आता साबुदाणा आपण काढून घेऊयात आणि साईडला ठेवूया. सर्वात लास्टला आपण येथे rajgira bhaji हे बनवूयात. तर राजगिऱ्याची भाजी बनवण्यासाठी मी येथे एक पेंडी rajgira bhaji हे निवडून ते बारीक अशी चिरून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मी बारीक अशी चिरून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि राजगिरी भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. rajgira bhaji स्वच्छ धुवून घेतल्याने काय होतं, त्यातील सर्व घाण हे निघून जाते, म्हणजे माती रेती जी काही असते ते साईडला निघते. त्यामुळे rajgira bhaji हे धुवून घेणं गरजेचं आहे. तर आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. तर त्याकरिता मी येथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यावर आपल्याला एक चाळण ठेवायची आहे आणि त्या चाळणीवर आपल्याला राजगिराची भाजी यामध्ये टाकायची आहे आणि हे धुवून घ्यायचं आहे. आता वरून आपण पाणी देखील टाकू शकतो. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं आपण पाणी यामध्ये टाकायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. मी एक्स्ट्राचं पाणी देखील यामध्ये टाकलेलं आहे. आता मी स्वच्छ ही भाजी धुवून घेते, त्यामुळे माती हे पूर्णपणे निघून जाते. हे पहा, माती हे पाण्यामध्ये उतरलेले आहे, ते आपण साईडला काढूयात. आता राजगिऱ्याची भाजी आपण बनवायला लगेच सुरुवात करूया. राजगिऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊया. तर त्याकरिता मी येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी येथे बारीक असं कट करून घेते. हातानेच मी हे बारीक असं कट करून घेते आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी हे शेंगदाणे टाकायचं आहे. तर येथे मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे हे टाकून घेते. हवं तर तुम्ही शेंगदाणे हे भाजून देखील यामध्ये टाकू शकता. तर यामध्ये आता लगेचच आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आबडधोबड ऑन ऑफ मोडवर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर मी चवीनुसार मीठ हे टाकून घेते आणि चालू बंद करत हे आबडधोबडाचं वाटून घेते. शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या हे वाटून घेतल्यानंतर एका टोपामध्ये आपल्याला तेल हे टाकायचं आहे. तर मी येथे 2 टेबलस्पून हे तेल हे टाकून घेते. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत हे तेल लागतं तेवढं तुम्ही तेल टाकू शकता.
आणि तेल हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कच्च्या तेलामध्येच आपल्याला वाटण तयार करून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामधले जे वाटण आपण बनवलेलं ते कच्च्या तेलामध्ये नाही टाकायचं. तेल हे गरम झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं ना ते टाकून घ्यायचे आणि चांगलं असं आपल्याला हे वाटण मंद आचेवर हे परतून घ्यायचे. आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरच्या हे कच्चे यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे शेंगदाण्याचा आणि हिरव्या मिरच्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः 1 मिनिटभर आपण हे परतून घेतले. आता यामध्ये आपण राजगिऱ्याची कट करून घेतलेली, धुवून घेतलेली भाजी यामध्ये आपण टाकूयात. तर भाजी टाकताना हे आपल्याला एकदमच यामध्ये टाकायचं आहे, थोडं थोडं करून आपल्याला नाही टाकायचं. आता हे भाजी आपण चांगले व्यवस्थित मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. तर हे भाजी छान असं आपण मिक्स करून घेतली. तर आपण आता याच्यावर ताट झाकून हे भाजी नरम होईपर्यंत शिजवून घेऊया. तर त्याकरिता इथे मी याच्यावर एक प्लेट झाकून घेते. कढईवर जेवढे मावेल तेवढे आपल्याला यावर प्लेट हे झाकून घ्यायचे आणि मऊसूत होईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. तर येथे काही मिनिटातच आपली भाजी हे बनवून तयार झालेली आहे. आपण लो हीटवर मस्त अशी ही भाजी शिजवून घेतली. तर आपली उपवासाची संपूर्ण रेसिपी आपण आज बनवून घेतली. तर येथे आपण ताटामध्ये सर्व करून घेऊयात. इथे राजगिऱ्याची भाजी, बटाट्याची सुकी भाजी, भेंडी, मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा आणि झणझणीत असा ठेचा, त्याचबरोबर मोकळा सुटसुटीत असा भगर, बटाट्याची पातळसर भाजी, पण अगदी चविष्ट अशी भाजी. पण हे थाली अपूर्ण आहे एका रेसिपीसाठी या दशमीसाठी. तर हे आपण घरामध्ये जशी भाकर करतो ना त्याचनुसार आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. मी रेडीमेड पिठाचं हे बनवून घेतलं. हे पहा, मऊ लुसलुशीत असं बनलेलं आहे. तर असं मऊ लुसलुशीत होण्यासाठी मी रेडीमेडचं पीठ घेतलं आणि ते पीठ मळण्याकरिता मी येथे कोमट पाण्याचा वापर केला, थंड पाण्याचा अजिबात वापर केला नाही आणि पातळ हे बनवून घेतलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, म्हणजे ते मऊ लुसलुशीत बनतं. तुम्हाला जर कडक हे बनवायचं असेल तर तुम्ही पातळ असं बनवू शकता. आता पापडसोबत ते मी सर्व केले. तर उपवासाचे पापड मी देखील तळून घेतले. तर अशी ही रेसिपी तुम्ही नवरात्र 9 दिवस उपवासाकरिता एक एक पदार्थ देखील बनवू शकता. तर येथे आपली नवरात्राची संपूर्ण माहिती, संपूर्ण रेसिपी आपण बनवून घेतली आणि भरपूर काही टिप्ससह आपण बनवलेले आहे. तर मोकळा सुटसुटीत होण्यासाठी sabudana कसा बनवायचा, rajgira bhaji आणि बटाट्याची खमंग चविष्ट अशी भाजी आपण बनवून घेतली पॅनवर, कढईचा वापर न करता आणि चिकट न होता आपण भेंडी बनवली. भगर आणि भगरबरोबर खाल्ली जाणारी येथे आपण बटाट्याची पातळ भाजी देखील आपण बनवलेली आहे. त्याचबरोबर पापड आणि विशेष म्हणजे झणझणीत ठेचा देखील आपण बनवलेला आहे. तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण की तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबर आमच्यासाठी नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे लाईक केल्याशिवाय तर अजिबात जाऊ नका. सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या आलेली व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.